नागनाथ दत्तू बोरगावकर, उमरेगाव ग्रामपंचायतचा उपसरपंच. आपल्या या उमरेगाव ग्रामपंचायतच्या वतीनं 2014पासून सतत कारखान्याबरोबर पत्रव्यवहार चालू आहे की बाबा आमचा टॅक्स द्या, आमचा कर द्या. दरवेळेच्या वेळी कोणती का बॉडी असताना त्यांनी मागणी केलेलीच आहे कराची आणि कारखान्यानं त्यांना टोलवाटोलवी टोलवाटोलवी करून इथंवर आणलेलंच आहे. मग आता ह्या 2 वर्षामध्ये आम्ही 3 लोक अदालतीच्या नोटीस दिल्या. लोक अदालतीमध्ये कोर्टामध्ये सुद्धा कारखान्याचा प्रतिनिधी कोणी कारखान्यानं पाठवलेला नाही, त्यांना सुद्धा उत्तर नाही. आणि वेळोवेळी ह्या 2 वर्षामध्ये आम्ही 5 वेळेस कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, तरीही कारखान्यानं काय दखल घेतलेली नाही. आता आज घंटानाद आंदोलन केल्यावर कुठं तर एक छोटंसं एक पत्र त्यांनी देऊन आमचं घंटानाद आंदोलन आजचं तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. ह्याच्या पुढं काय त्यांनी निर्णय घेतात आणि आमचा टॅक्स कधी देतात ते बघू, नाही दिला तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
किती कर थकीत आहे कारखान्याकडे?
जवळपास 60 लाख रुपये कर ग्रामपंचायतचा स्थगित आहे त्यांच्याकडे आज रोजीला.
मग आमचं घंटानाद आंदोलन एक तासापूर्वीपासून चालू असताना आणि MD sir आले व MD सरांनी असं आश्वासन दिले की आम्ही प्रशासनाशी चर्चा करून तुम्हाला कर देण्यासाठी आम्ही प्रशासन चर्चा करू, व तुर्तास काय आहे ते तुमचा कर भरण्याचा विषय आम्ही निकाली काढू, असे कळवून त्यांनी लेखी दिले की आजपुरतं तात्पुरतं आंदोलन स्थगित करावं. यापुढे आम्ही सांगतो त्यांच्याकडून जोपर्यंत आम्हाला काय कर भरणा होणार नाही याच्यापेक्षा देखील आम्ही पुढील ग्रामपंचायत उग्र आंदोलन करू. जोपर्यंत ग्रामपंचायत टॅक्स मिळणार नाही तोपर्यंत हे प्रकरण चालूच राहणार आहे. हे प्रकरण संपलेलं नाही, फक्त हे स्थगित झालेलं आहे.
ग्रामपंचायत कर आकारणी आणि कर मागणी आणि कारखान्याने कर देणं, बरोबर का? ह्या सगळ्या गोष्टी कायद्याच्या अँगलनं जरी पाहिल्या आपण, त्याच्यामधल्या काही बाबी आणि सुधारणा आहेत, त्या दर प्रत्येक वेळेला सुधारणा झाल्या आहेत. पहिली प्रचलित पद्धत काही वेगळी होती, नव्याने काही सुधारणा झालेल्या आहेत. तुमची आता वेळोवेळी जे काही मागणी आलेली आहे काय ती मागणी आणि कुठं समेट घडवता येईल ह्या अँगलनं व्यवस्थापनाची चर्चा चालू आहे. पाठीमागं आपण एका वेगळ्या मुद्द्यावर एकत्र आलो होतो, हे आता बऱ्याच दिवसापासूनचा विषय आहे, तिथं तुम्ही आम्ही पण एकत्र येऊ शकलो नाही त्या मुद्द्यावर. आता तो कायदा सुद्धा बदलला गेला शासनाकडून, बरोबर का? मग आता तुम्ही जसं मागणी करताय आणि कारखान्याच्या बाजूनं सुद्धा संघ जो आहे हा सुद्धा काही गोष्टीला प्रयत्न करतोय किंवा काय मध्यम मार्ग काढता येईल. शेवटी ही संस्था जी आहे ती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बळावर त्यांच्या ह्याच्यावर एकत्र आलेली आहे, बरोबर का? आणि उभी राहिलेली आहे. आजही इथं काय आपण पार कुठून लांबून एखादा रॉ मटेरियल आणतो आणि तो उत्पन्न घेतो आणि नफा कमवतो असा विषय नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ऊसावर ही संस्था चालते, सभासदांच्या ऊसावर चालते आणि त्या त्या प्रमाणात ही वाटा देते सगळ्यांना, परतफेड जाते.
या संस्थेचा उद्देश हा कधी किंवा शेतकऱ्याला दोन पैसे जास्त कसे देता येईल हाच आहे. अनुषंगाने ही जी वास्तू आहे ही सगळी तुमच्या सहकार्यानं आहे. तुम्ही असता आणखी 2-3 ग्रामपंचायत या सगळ्यांच्या सहकार्यानं आहे. ही काही वास्तू अशी नाही की फक्त माझं बघणारी, कारण ह्या संस्थेमध्ये 10-12 आपले कर्मचारी आहेत आणखी तुमच्या गावातलेच, काय 100-50 तुमचे रोजंदारीचे कामगार इथं आपल्याकडे आहेत, बरोबर काय? म्हणजे या संस्थेपासून आपल्या भागाचा अनिश्चित विकासच झालेला आहे. आता ठीक आहे, वादाचा हा मुद्दा आहे तुमचं जे आहे कर मागणीचा, हे आता व्यवस्थापन पुढे आम्ही मांडू. आता त्याच्यामध्ये जे काही कायद्यानं काही गोष्टी करायच्या नाही करायच्या ज्या आमच्या लेवल आम्ही केल्या पाहिजेत, बरोबर का? आणि तुमच्याकडून सहकार्य मिळालं पाहिजे, ते भविष्य काळामध्ये आपण बघू काय करता येईल ते.
एक मिनिट, या आमच्या सहकार्यामुळे कारखाना आहे ही सत्य आहे.
100%.
पण त्या गावासाठी त्या कारखान्याचा व्यवसाय कर जे असतो ती व्यवसाय कर बंधनकारक आहे. तुम्ही हितच नाही, प्रत्येक गावामध्ये जावा किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जावा किंवा राज्यामध्ये जावा, व्यवसाय कर ह्या तिथल्या कारखान्याने त्या गावाला दिलाच पाहिजे. त्यामुळे तुमचा व्यवसाय कर आज नाही किती जसा कारखाना आहे तसा आमच्या उमरे गव्हाण ग्रामपंचायतीला एकही रुपया तुमचा व्यवसाय कर आला नाही. मग ह्या व्यवसाय करामधून जी गावाची सुधारणा होते किंवा गावाचा विकास होतो, जसं तुम्ही शेतकऱ्याचा विकास आहे तसंच गाव बी शेतकऱ्याचं आहे.